नमस्कार, आवाज महाराष्ट्राचा. *नांदेड पनवेल एक्सप्रेस ट्रेनचा ढिसाळ कारभार.* प्रवासी नेहमी प्रवास करतात, पण आजतागायत पाहता ही ट्रेन वेळेत कधीही पोहोचली नाही. आता हेच पाहना, सण उत्सवाच्या काळात देखील यांनी कसर सोडली नाही. IRCTCच्या गलथान कारभारामुळे हा त्रास सहन करावा लागत आहे. सर्वजण तिकिटाचे पूर्ण पैसे देऊन प्रवास करतात.
हां, किती वाजता निघाली ही ट्रेन पुण्याहून?
पुण्यावरून टायमिंग 6:30 आहे.
हां.
म्हणजे चिंचवडवरून.
हां.
तर तिथून पण लेट निघाली, 7:15च्या आसपास निघाली असेल चिंचवड स्टेशनवरून.
हं.
आणि आता नांदेडला पोहोचायचं 8:45चं टायमिंग होतं, अजूनसुद्धा नांदेडला पोहोचली नाही.
अच्छा.
आणि गंगाखेडच्या आधी वडगाव नीला हे स्टेशन होतं, तिथं जवळपास 4 तास, 3 ते 4 तास थांबली होती गाडी.
हं. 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 अच्छा.
आम्ही विचार केला होता की 8:45 ते 9पर्यंत आम्ही घरी पोहोचू, पण अजून पोहोचलो नाही.
हां.
मग आता काय, भाऊबीज आता नाराज आहे आम्ही. आता काय काय सांगायचं, म्हणजे उत्साह कमी झाला आमचा भाऊबीज.
हां, बरोबर आहे ना. हां, आणि त्यात तुम्हाला सुट्ट्या कमी मिळतात आणि त्यात हा आजचा दिवस म्हणजे असा वायाच गेला आहे.
हो.
अर्धा दिवस पूर्ण वाया गेला आहे तुमचा.
हो, बरोबर.
परत कधी जायचं आहे मग रिटर्न?
परत आम्ही आठवडाभराने निघणार आहे.
आठवड्यात निघणार आहे, बरं, ठीक आहे.
काल पनवेलवरून आम्ही 4 वाजता बसलो.
आणि
सहजासहजी 8, 8:30 वाजता पोहोचती गाडी.
हां.
पण आता वाजलेत 12. अजून अर्धा तास आहे. आपण अजून पुण्यालाच आहे, तर अजून अर्धा तास लागेल. 12:30 वाजता नांदेडला पोहोचणार.
हां, म्हणजे
बरोबर, संध्याकाळ होईल.
संध्याकाळ होईल.
घरी 2 तर वाजतीलच.
हां.
फार म्हणजे 6-7 तासाचा डिले.
बरोबर.
पप्पा, नांदेड कधी येते?
किती रात्री किती वाजता?
रात्री.
काल 6:30.
6:30 वाजता ना? आता किती वाजले? किती वाजले?
पावणे.
11:45. आणि 11:45ला तू पोचला ना? अच्छा.
7:20ला.
7:20ला.
आंघोळ नाही, ब्रश नाही, काहीच नाही.
हां, तेच म्हणजे तुमची ही नाराजी आहे सगळ्यांची किंवा तुम्ही खूप
नाही. सर्व्हिस पण भेटली नाही आम्हाला तेवढं.
सर्व्हिस पण नाही भेटली.
वेळेवर काही फिरलं नाही.
अच्छा, म्हणजे तिकिटाचे पूर्ण पैसे घेतले पण सर्व्हिस नाही मिळाली तुम्हाला, बरोबर?
नाही, नाही, नाही मिळाली.
अच्छा, तुला काय वाटतं, तू आता मामाकडे जाणार ना? मामाकडे जाणार ना तू गावी?
हो हो, घरी जाणार तेच ना. मग तू काल किती वाजता? त्याला विचारू का काल?
संध्याकाळी.
हां.
6:30, 6:30.
6:30ला. आणि आता किती वाजता पोचलात?
12:30.
12:30. खूप त्रास झाला तुम्हाला. हो मग कुठल्या गावाला जायचं तुला?
इथंच नांदेडला.
नांदेडमध्ये जायचं ना? मग किती वाजता निघालाय काल?
काल पण गाडी लेट झाली.
हां.
एक 40, 20 ते 30 मिनिटं गाडी काल पण लेट झाली.
चिंचवडला ना?
हां.
अच्छा.
12.
12 वाजून 10 मिनटं झालेत.
हां.
बापरे. आणि दिवाळीसाठी तुम्ही आलात ना?
हां.
अच्छा, ठीक आहे. सगळे लोक आलेत, उशीर झालाय त्यांना, कोणाला वाहन मिळत नाही आहे, कोणाला मिळते, एवढा उशीर झालाय, प्लस गाडी लेट. हे सगळे कारण म्हणजे गाडी लेटचे. रिक्षा पण नाही घरी जायला.